नाशिक शहरातील सहकार आणि सामाजिक क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या श्री संत गाडगे महाराज पतसंस्था आणि समाजसेवक स्वर्गीय शंकरराव बर्वे सेवाभावी संस्था नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रसंत श्री संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त तसंच ज्येष्ठ समाजसेवक कर्मवीर निवृत्तीराव बर्वे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शहरातील विविध भागामध्ये उघड्यावर राहणाऱ्या गोरगरीब आणि आदिवासी बांधवांना ब्लँकेट वाटप करण्यात आलं. शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील, खादी ग्रामोद्योग संघाचे अध्यक्ष पद्माकर पाटील, काजी अन्सारी, वृत्तपत्र लेखक संघाचे अध्यक्ष रमेश कडलग, सार्वजनिक वाचनालयाचे मंगेश मालपाठक, कपालेश्वर देवस्थानचे विश्वस्त अक्षय कलंत्री, सचिन डोंगरे, बबलूसिंग परदेशी, अफजल काजी, इम्रान तांबोळी यांच्या उपस्थितीमध्ये हा उपक्रम राबविण्यात आला. नाशिक शहरातील गोदाघाट, बडे दर्गा, पेठफाटा, जुना गंगापूर नाका, जिल्हा शासकीय रुग्णालय, CBS, Nashik road railway station या ठिकाणी जाऊन गणेश बर्वे, मंदार बर्वे, राहुल बर्वे आदींनी गोरगरीब नागरिकांना उबदार वस्त्रांचं वाटप केलं. याप्रसंगी पुष्कर अवधूत, विशाल संधान, गणेश रत्ने, रमेश पवार, मनोज जाधव, निखिल परदेशी उपस्थित होते. श्री संत गाडगे महाराज पतसंस्थेच्या वतीनं अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात येत असतो. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.